नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये मी अश्विन देशमुख तुमच्या सगळ्या स स्वामी भक्तांचं स्वागत करते. आजचा खास व्हिडिओ नक्की ऐका आणि शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला काय करायचं आहे, आपली जी समस्या असेल तर आपल्याला समस्येचं निधन करायचं असेल तर त्याच्यावर ही खास सेवा ही म्हणजे आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. तर तुम्ही म्हणाल, ताई तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं कसं? तर आपल्याला काय करायचं आहे, एका छोट्याशा ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे व हात ठेवायचा आहे. ज्या दिवशी आपण अनुष्ठानाला सुरुवात करू त्या अगोदर आपल्याला संकल्प सोडायचा आहे की एवढ्या एवढ्या दिवस स्वामी मी तुमची सेवा करणार आहे व माझा माझं माझी जी समस्या असेल ती लवकरच लवकर माझी समस्या मार्गी लागू द्या. आणि ह्या स अनुष्ठान करताना काही नियम आहेत, ते नियमही व्यवस्थित ऐकून घ्या. आपल्याला बाहेरचं खायचं नाही, आपल्याला परान्न खायचं नाही आहे आणि मासिक ध मासिक धर्मही पाळायचा आहे. त्याच्यामुळं तुम्ही बाहेरचं खायचं नाही. जिथे कुठे जाल अनुष्ठान जितक्या दिवस आहे तितक्या दिवस तुम्ही तुम्हाला नियम पाळायचे आहे. तर तुम्ही म्हणाल, ताई अनुष्ठान कसं करायचं आहे? तर आपल्याला एका छोट्याशा ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि एक अगरबत्ती घ्यायची आहे. अगरबत्तीचं अगरबत्ती अशी ठेवायची आहे की ती त्या पाण्यामध्येच ती अगरबत्ती पडली पाहिजे. अनुष्ठानाचं पाणी हे जोपर्यंत तुम तारक मंत्राचे तुम्ही आता तुमचं तुमच्यानुसार तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा जशी तुम्हाला करायचे आहे तशी तुम्ही अनुष्ठान करू शकता. पण अखंड हा अखंड सेवा अखंड अनुष्ठान म्हणू नका. तुम्हाला जेवढ्या वेळेमध्ये करायचे आहे तेवढ्या वेळेमध्ये तुम्ही संकल्प सोडताना म्हणा की मी अमुक अमुक दिवस अमुक अमुक वेळेपर्यंत ही सेवा मी करणार आहे व स्वामी माझी अडचण लवकर मार्गी लागू द्या. आपल्याला आपल्याला ही सेवा करायची आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.